नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस, आरोग्य, रेल्वे, कारागृह भरती किंवा इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी जे काही लागणारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न असतात बघा, तर ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. याचा आपला पाठ असणार आहे दोनशे तेविसावा. या पाठमध्ये आपण अकरा आणि बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न जे आपण घेतो तर ते प्रश्न तुम्हाला पी डी एफच्या स्वरूपातून बघा टेलिग्रामवर जे काही चॅनल आहे बघा Lakshya sarkari nokari, तर त्या चॅनलवर तुम्हाला मिळून जातील. तेव्हा Lakshya sarkari nokari या टेलिग्राम चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपण पोल देखील घेतो आणि जे काही आताचे पी डी एफ आहेत बघा, तर ते त्या ठिकाणी आपण अपलोड करत असतो. मित्रांनो, व्हिडिओ लगेचच सुरुवात करायचा आहे. पहिला प्रश्न आहे, एक्स्ट्रा माहिती देखील आपण कव्हर करणार आहोत, ती वहीमध्ये नोट डाऊन देखील करायची आहे. पहिला प्रश्न आहे महत्त्वाचा, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. पहिला प्रश्न काय आहे, जगातील सर्वात महागडी गाय खालीलपैकी कोणती ठरलेली आहे? तर नुकतंच बघा ब्राझीलमध्ये पशुमेळा हा पार पडला आणि या ब्राझीलमधील पशुमेळ्यात बघा भारतातील बघा पर्याय क व्हिएटिना नाईन्टीन व्हिएटिना नाईन्टीन ही जी काही गाय आहे बघा, तर ती जगातील सर्वात महागडी गाय ठरलेली आहे. आता हिची जात देखील विचारली जाऊ शकते, तर व्हिएटिना नाईन्टीन ही कोणत्या जातीची गाय आहे? तर बघा नेल्लोर, नेल्लोर जी काही जात आहे बघा, तर या जातीची ती व्हिएटिना नाईन्टीन ही गाय असून जगातील सर्वात महागडी गाय ठरलेली आहे. आता ही जी काही व्हिएटिना नाईन्टीन गाय आहे बघा, तर तिची किंमत किती किमतीला विकलेली आहे? तर ती भारतीय जात नेल्लोर जातीची बघा गाय चाळीस कोटी किमतीला, किती तर चाळीस कोटी एवढ्या किमतीला बघा ती विकली गेलेली आहे. आता ही प्रामुख्याने जी काही गाय आहे बघा व्हिएटिना नाईन्टीन ही कोणत्या राज्यामध्ये आढळते? तर बघा ती तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यांमध्ये प्रामुख्याने ती आढळते. या गायीने काही दिवसांपूर्वी बघा टेक्सास येथे जी काही आयोजित होती बघा चॅम्पियन ऑफ the world स्पर्धा, तर त्यामध्ये तिने मिस साऊथ अमेरिका कुठला तर मिस साऊथ अमेरिका हा किताब देखील या व्हिएटिना नाईन्टीन नेल्लोर जातीच्या व्हिएटिना नाईन्टीन या गायीने बघा किताब जिंकला होता. प्रश्न विचारला जाऊ शकतो, मिस साऊथ अमेरिका हा किताब कोणत्या गायीने जिंकलेला आहे? तर व्हिएटिना नाईन्टीन या गायीने जिंकलेला ही चाळीस कोटी एवढ्या किमतीला बघा विकलेली आहे. कोणत्या ठिकाणी पशुमेळा पार पडला? तर ब्राझील या ठिकाणी पार पडला. जात विचारली तर नेल्लोर ही जात आहे.
जर राज्य विचारलं तर तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये ती आढळते. पुढचा दुसरा प्रश्न आहे, हा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. दुसरा प्रश्न काय आहे, I C C champions trophy दोन हजार पंचवीससाठी कोणते थीम सॉन्ग हे लॉन्च करण्यात आलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. पर्याय ब याचं योग्य उत्तर आहे जीतो बाजी खेलके. हे जे काही गाणं आहे बघा तर ते I C C champions trophy दोन हजार पंचवीससाठी बघा थीम सॉन्ग म्हणून लॉन्च करण्यात आलेले आहे. आता ही जी काही I C C champions trophy आहे बघा तर ती कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे? तर पाकिस्तान या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये मजेशीर गोष्ट अशी की जे काही भारताचे सामने आहेत बघा, भारताचे सामने तर ते पाकिस्तानमध्ये न खेळवता यू ए ई कोणत्या ठिकाणी तर यू ए ई या ठिकाणी खेळवण्यात येणार आहेत. इथे देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारताचे सामने जे काही I C C champions ट्रॉफीचे आहेत बघा दोन हजार पंचवीसच्या, तर ते कोणत्या ठिकाणी खेळवले जाणार आहेत? तर यू ए ई या ठिकाणी खेळवले जाणार आहेत. चुकून आपण पाकिस्तान बोलून जाऊ, परंतु ते चुकीचं उत्तर असणार आहे. भारताचे सामने हे यू ए ई या देशा यू ए ई या ठिकाणी बघा खेळवले जाणार आहेत. आता I C C champions trophy दर किती वर्षाने आयोजित केली जाते? तर दर चार वर्षाने आयोजित केली जाते I C C champions trophy. जेव्हा हिची सुरुवात झाली बघा तर त्यावेळी दर दोन वर्षाने आयोजित केली जात होती, परंतु ती बदलून आता दर चार वर्षाने आता आयोजित केली जाते. टी ट्वेंटी वर्ल्ड कप हा दर दोन वर्षाने आयोजित केला जातो. आता शेवटची जी काय I C C champions trophy आहे बघा तर ती दोन हजार सतरा साली पार पडली होती. दोन हजार सतरा साली कोणत्या ठिकाणी? तर इंग्लंड, इंग्लंड आणि वेल्स या ठिकाणी बघा दोन हजार सतराची शेवटची I C C champions trophy पार पडली होती आणि त्यावेळी भारताला हरवत बघा पाकिस्तान हा विजेता ठरला होता. कोणाला हरवत? तर भारताला हरवत पाकिस्तान विजेता ठरला होता. आता थीम सॉन्ग जे काय आहे बघा जितो बाजी खेलके याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. आता हे जे काही गाणं आहे बघा तर ते कोणी गायले आहे? तर पाकिस्तानचा गायक आहे बघा अतिफ असलम. अतिफ असलम याने ते गायले असून या गाण्याचा निर्माता आहे अब्दुल्ला सिद्दीकी. अब्दुल्ला सिद्दीकी याचा निर्माता आहे. गीतकार आहे बघा अदनान धूल आणि असफंदर असद. असफंदर असद आणि अदनान धूल हे याचे बघा गीतकार आहेत. आता जर आपण प्रथम आवृत्ती पाहिली I C C champions ट्रॉफीची तर प्रथम आवृत्ती ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली, केव्हा तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली बांगलादेशामध्ये बघा आयोजित करण्यात आली होती आणि त्यावेळी विजेता ठरला होता साऊथ आफ्रिका हा देश. साऊथ आफ्रिका विजेता ठरला होता आणि उपविजेता होता बघा वेस्ट इंडिज.
हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. एवढी महत्त्वाची माहिती आहे बघा इथे आपण कव्हर केलेली आहे. पुन्हा एकदा रिपीट म्हणून घेऊया, कारण महत्त्वाचे प्रश्न यावर विचारले जाऊ शकतात. थीम सॉन्ग आहे बघा जितो बाजी खेलके, गायले कोणी आहे? अतिफ अस्लम, निर्माता आहे अब्दुल्ला सिद्दीकी, गीतकार आहे अदनान धुल आणि असफंदर असद. आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात येणार आहे I C C champions ट्रॉफीचे? तर पाकिस्तान या देशामध्ये. परंतु भारताचे जे काही सामने आहेत बघा तर दुबई दुबई यू ए ई या ठिकाणी बघा आयोजित करण्यात येणार आहेत. दर चार वर्षांनी I C C champions trophy आयोजित करण्यात येते. शेवटची आवृत्ती दोन हजार सतरा साली पार पडली होती इंग्लंड आणि वेल्स या ठिकाणी. त्याचा विजेता होता पाकिस्तान, भारताला हरवत विजेता ठरला होता. सुरुवात कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली. जर I C सीचे अध्यक्ष पाहिले तर I C सीचे अध्यक्ष कोण आहेत? जय शहा हे I C सीचे अध्यक्ष आहेत. कितवे भारतीय आहेत? तर पाचवे भारतीय अध्यक्ष आहेत. पुढचा तिसरा प्रश्न आहे, भारतातील पहिले कायमस्वरूपी कुंभ शहर हे कोणत्या राज्यात बांधले जाणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये बघा भारतातील पहिले कायमस्वरूपी कुंभ शहर हे बघा बांधले जाणार आहे. आता इथे संबंध आलेला आहे मध्य प्रदेशचा, तर मध्य प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? मोहन यादव मुख्यमंत्री असून मंगूभाई पटेल हे बघा मध्य प्रदेशचे राज्यपाल आहेत. भोपाळ ही मध्य प्रदेशची राजधानी आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणास गौरविण्यात आले? तर याचं योग्य उत्तर आहे बघा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र सॉरी एकनाथ शिंदे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बघा महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने बघा गौरविण्यात आलेले आहे. लक्षात असू द्या, महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे आणि अजित पवार, आणि देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्र्यांना बघा हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. आता हा पुरस्कार जो महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार आहे बघा, तर तो कोणाच्या हस्ते एकनाथ शिंदे यांना प्रदान करण्यात आला? तर बघा शरद पवार, शरद पवार यांच्या हस्ते बघा एकनाथ शिंदे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनलेले आहे किंवा कोणते ठरलेले आहे? तर ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे देशातील पहिले राज्य हे पर्याय क बिहार, बिहार ठरलेले आहे. कोणते? तर बिहार. बिहारचे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार. बिहारची राजधानी आहे पटना. पुढचा सहावा प्रश्न असणार आहे, जगातील सर्वाधिक वाघांची संख्या ही कोणत्या देशात आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, हा देखील विचारला जाऊ शकतो. तर जगातील सर्वाधिक वाघांची संख्या ही बघा पर्याय ड भारत, आपल्या भारतामध्ये आहे. बघा जगातील सर्वाधिक जी काही वाघांची संख्या आपल्या भारतामध्ये असून जवळपास पंच्याहत्तर टक्के, जगातील पंच्याहत्तर टक्के वाघांची संख्या एकल्या आपल्या भारतामध्ये आढळून येते.
जर एकूण वाघांची संख्या, सरासरी वाघांची संख्या पाहिली तर तीन हजार सहाशे ब्याऐंशी, तीन हजार सहाशे ब्याऐंशी एवढे वाघ आपल्या भारतामध्ये बघा आढळून येतात जवळपास. पुढचा सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात पहिले योग व निसर्गोपचार केंद्र कोठे स्थापन केले जाणार आहे? तर महाराष्ट्र राज्यात पहिले योग व निसर्गोपचार केंद्र हे बघा पर्याय ब लोणार. कोणत्या ठिकाणी? तर जे काही बुलढाणामधील लोणार आहे बघा, तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील पहिले योग व निसर्गोपचार केंद्र हे बघा स्थापन केले जाणार आहे. आता या केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयाअंतर्गत, कोणत्या तर केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयाअंतर्गत देशभरात बघा चाळीस, किती तर देशभरात चाळीस योग व निसर्गोपचार केंद्र हे स्थापन केले जाणार असून महाराष्ट्रामध्ये किती स्थापन करण्यात येणार आहे? तर महाराष्ट्रामध्ये दहा, महाराष्ट्रामध्ये दहा योग व निसर्गोपचार केंद्र हे स्थापन केले जाणार आहेत. यामध्ये पहिले कोणते असणार आहे? तर लोणार बुलढाणा हे पहिले असणार आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, भारत आणि इजिप्त दरम्यान सायक्लोन दोन हजार पंचवीस संयुक्त सैन्य अभ्यास कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आलेला आहे? इथे तीन प्रश्न आपण कव्हर करूया. आता भारत आणि इजिप्त हा जो काही सायक्लोन दोन हजार पंचवीस संयुक्त सैन्य अभ्यास आहे बघा, याची आवृत्ती कितवी आहे? तिसरी आवृत्ती आहे. त्यानंतर सायक्लोन हा जो काही युद्ध सराव आहे बघा, तर तो कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर भारत आणि इजिप्त या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला. कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? तर पर्याय क राजस्थान, राजस्थान या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. जी काही शेवटची आवृत्ती होती बघा, तर ती इजिप्तमध्ये आयोजित करण्यात आली होती, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, चेन्नई ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर पर्याय ड किरियन जॅकेट, फ्रान्स या देशाचे टेनिसपटू आहेत बघा किरियन जॅकेट. या किरियन जॅकेटने बघा चेन्नई ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचे विजेतेपद नुकतंच पटकावलेले आहे. आता इथे महत्त्वाचा प्रश्न जर आपण कव्हर करण्याचा कव्हर करायला घेतला तर बघा तो महत्त्वाचा प्रश्न काय तर सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेतेपद पटकावणारा, सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेतेपद पटकावणारा टेनिसपटू कोण? तर नोवाक जोकोविच, सर्बियाचा खेळाडू आहे बघा. कोणत्या देशाचा? सर्बियाचा खेळाडू आहे बघा नोवाक जोकोविच, हा सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेतेपद पटकावणारा टेनिसपटू आहे.
पुढचा दहावा प्रश्न आहे, golden peacock C S R award हा कोणाला प्रदान करण्यात आला किंवा कोणास देण्यात आला? तर कोल इंडिया लिमिटेड ही जी काही कंपनी आहे बघा, तर या कंपनीला golden peacock C S R award हा नुकतंच देण्यात आलेला आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर नुकतंच बघा केंद्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी कोणती हेल्प हेल्पलाईन सुरू केलेली आहे? ज्या काही ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या आहेत बघा, तर त्याचे निवारण करण्यासाठी ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिकांसाठी बघा एक हेल्पलाईन सुरू केलेली आहे केंद्र सरकारने. आता ती हेल्पलाईन कोणती असा प्रश्न आहे, तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब चौदा पाचशे सदुसष्ट ही जी काही टोल फ्री हेल्पलाईन आहे बघा, तर ही केंद्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांच्या समस्यांचे निराकरण किंवा निवारण करण्यासाठी बघा ही सुरू केलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे चौदा पाचशे सदुसष्ट. पुढचा दहावा प्रश्न आहे, पंकज अडवाणीने भारतीय स्नूकर चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? तर पर्याय अ सुवर्ण पदक. पंकज अडवाणीने भारतीय स्नूकर चॅम्पियनशिपमध्ये सुवर्ण पदक जिंकलेले आहे. पुढचा तेरावा प्रश्न आहे, अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सायकलपटू प्रणिता सोमनने कोणते पदक जिंकले? कधी कधी प्रश्न कसे विचारले जातात बघा, तर जे काही खेळाडू आहेत बघा, तर ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत असे प्रश्न देखील विचारले जातात. त्यासाठी बघा लक्षात ठेवायचं आहे, हे जे काही प्रणिता सोमन आहे बघा, तर ती कोण आहे? तर सायकलपटू आहे बघा, सायकलपटू. आणि या सायकलपटू प्रणिता सोमनने अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा ज्या उत्तराखंड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत बघा, तर त्यामध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? तर पर्याय अ सुवर्ण पदक. सायकलपटू प्रणिता सोमनने अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक पटकावलेले आहे. पुढचा चौदावा प्रश्न आहे, ग्लोबल लीड ग्रीन बिल्डिंग दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश हा प्रथम स्थानावर आहे? तर यामध्ये बघा पर्याय अ चीन. चीन हा देश ग्लोबल लीड ग्रीन बिल्डिंग दोन हजार चोवीसमध्ये प्रथम स्थानावर आहे. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, कोणत्या देशाने जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा केली? काही दिवसांपूर्वीच बघा अमेरिका या देशाने देखील जे काही डब्ल्यू एच ओ जागतिक आरोग्य संघटना आहे बघा, तर त्यामधून बाहेर पडण्याची घोषणा केली होती आणि त्यानंतर लगेचच पर्याय ड अर्जेंटिना, अर्जेंटिना या देशाने देखील जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा केलेली आहे. आता संबंध आलेला आहे जागतिक आरोग्य संघटनेचा, तर जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झाली होती सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली मुख्यालय कधी कधी भरपूर बघा विचारले जाते, तर डब्ल्यू एच ओचे मुख्यालय जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे बघा. तसेच डब्ल्यू टी ओचे मुख्यालय देखील त्याच ठिकाणी आहे. डब्ल्यू टी ओ म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन आणि जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ या दोघांचे मुख्यालय बघा जिनेवा स्वित्झर्लंड याच ठिकाणी आहे. सध्याचे महासंचालक आपण पाहिले तर टेड्रस गॅब्रेसस हे जागतिक आरोग्य संघटनेचे महासंचालक आहेत. पुढचा सोळावा प्रश्न आहे, मुंबई येथे आयोजित करण्यात आलेल्या महालक्ष्मी सरस प्रदर्शनाचे उद्घाटन हे कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पर्याय क देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बघा जे काही मुंबई येथे आयोजित करण्यात आलेले आहे बघा महालक्ष्मी सरस प्रदर्शन, तर या महालक्ष्मी सरस प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? सी पी राधाकृष्णन. अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे बघा अकरा आणि बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवसाचे होते. मित्रांनो, अशा प्रकारे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे आणि आपल्या टेलिग्रामच्या चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला हे सर्व पी डी एफ त्या ठिकाणी मिळून जातील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.